मी सध्या उभा आहे आमच्या घरामध्ये आणि मित्रांनो, माझं जे जुनं घर होतं बालपणीचं ते तुम्हाला आता दाखवतो आहे, कारण की ते आता पडणार आहे. मी आता माझ्या नवीन घरात आहे. हे माझं नवीन घर. चला आता माझं तुम्हाला जुनं घर दाखवतो.
मित्रांनो, समोर तुम्ही जे बघताय हाच माझा जुना वाडा. याच जुन्या वाड्यात मी लहानाचं मोठं झालो. समोर जो बघताय हा दरवाजा आहे आणि आपण आता आतमध्ये प्रवेश करू. मित्रांनो, सर्वप्रथम या वाड्यामध्ये आता कोणी राहत नसल्यामुळे वाड्याची अशी अवस्था झाली आहे. कोणी जर राहत असेल तर स्वच्छता असते, पण आता इथं सध्या कोणीच राहत नसल्यामुळे असा वाडाची अवस्था झाली आहे. मित्रांनो, हा आमचा हौद, इथं आम्ही पाणी साठवायचो आणि त्यांच्या शेजारी जिथं आम्ही अंघोळ करायचो. ही न्हाणी आणि हा हौद. त्यांच्या शेजारी इथे जी समोर जी जागा दिसते इथं आमची चूल असायची. यामध्ये गरमागरम जेवण तयार व्हायचं घरातल्या मंडळीसाठी. आता इथं कोणीच राहत नसल्यामुळे ना चूल आहे, ना कोणी वस्ती, ना काहीच नाही. त्यामुळे वाड्याची अशी भयंकर अशी अवस्था झाली. आणि चला आता जाऊ आपण आतमध्ये. बघा, थोडाफार वाडा पडला आहे पावसामुळे. ही माझी बालपणीची खोली, यामध्ये मी राहायचो. इथे खूप साऱ्या आठवणी माझ्या बालपणीच्या आहेत. बघा, आपण पावसामुळे थोडा वाडा पडलेला आहे. अशी ही माझी बालपणीची खोली, यामध्ये खूप साऱ्या माझ्या बालपणीच्या आठवणी आहेत. इथे मी खेळलो, बागडलो, लहानाचं मोठं झालो. याच ठिकाणी माझ्या बालपणीच्या ज्या आठवणी आहेत या इथे आहेत. मित्रांनो, पावसामुळे थोडाफार वाडा आता पडला आहे आणि काही दिवसानंतर हा वाडा संपूर्ण पाडायचा आहे, कारण या ठिकाणी आता नवीन वास्तू उभारायची आहे. याच वाड्यामध्ये मी लहानाचं मोठं झालो, खूप सारं खेळलो, बागडलो, पण हाच वाडा काही दिवसानंतर आता इतिहास जमा होणार. हा वाडा आता राहणार नाही. माझ्या खूप साऱ्या बालपणीच्या आठवणी या वाड्यामध्ये आहेत. या वाड्याला माझा शेवटचा प्रणाम.